सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण आणि उत्सव आहे. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे हा सण दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. हा उत्सव संपूर्ण जगात भव्य दिव्य प्रमाणात साजरा केला जातो. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती साजरी केली. 1869 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती उत्सव सुरू केला. जनतेने एकत्र येऊन अशा उत्सवांच्या माध्यमातून राष्ट्रप्रेम जागवावे आणि त्याचा उपयोग ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी करावा हा त्यामागील हेतू होता. सुरुवातीला शिवजयंती फक्त महाराष्ट्रात साजरी होत होती, परंतु 20व्या शतकाच्या पहिल्या दशकात हा उत्सव बंगालमध्येही पोहोचला. दरवर्षी महाराष्ट्रात 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याच दिवशी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून मराठी सत्तेचा उदय घडवून आणला. या कार्यात त्यांच्या माता जिजाबाई यांचे मोठे योगदान होते. आपल्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्य, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही आणि युरोपीय वसाहतवादी शक्तींशी युती आणि संघर्ष दोन्ही केले. शिस्तबद्ध लष्कर आणि सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर त्यांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रगत राज्य उभे केले. म्हणूनच सिन्नर येथील सिन्नर आगारात सालाबादप्रमाणे सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा साजरा झाला. यावेळी आगार व्यवस्थापक हेमंत नेरकर, खासदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदयभाऊ सांगळे, नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, उपनगराध्यक्ष हर्षद देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गाडे, शहर प्रमुख गौरव घरटे, माजी उपनगराध्यक्ष नामदेव भाऊ लोंढे, देवास ग्रुप अध्यक्ष योगेश लोंढे, नगरसेवक अमोलभाऊ जगडे, नगरसेवक हरिभाऊ वरंदळ, रुपेश मुठे, नगरसेवक विजूनाना वरंदळ, विजूनाना झगडे, नगरसेवक मनोज देशमुख, सागर भाटजिरे, सागर कोतमिरे, सुभाष जाधव, अशोक जाधव, पंकज जाधव, भाजपा नेते जयंत आव्हाड, स्थानक प्रमुख भरत शेळके, वाहतूक निरीक्षक जयंत चोपडे, अण्णा पवार, लेखाकार भरत साबळे, सर्व युनियन पदाधिकारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कामगार बंधू भगिनी देखील उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आज आपण सर्वजण छत्रपती शिवरायांची जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करतोय. दरवर्षी आपल्या बघितला तरी आजही छत्रपती शिवरायांचा इतिहास हा अनेक पिढ्या आठवणीत राहील आणि चंद्र सूर्य असेपर्यंत छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर होईल अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. आणि नुसतं डीजे किंवा मिरवणूक न निघता त्यांच्या विचारांचा जागर या ठिकाणी होणं, त्यांना अभिवादन करणं हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि आपण सर्वजण हा उत्सव एक सण म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. मी सर्व संयोजकांचे, आयोजकांचे मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवरायांना त्रिवार असा मुजरा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजन्मोत्सव सोहळा 2026 या ठिकाणी सिन्नर आगार उत्सव समितीच्या वतीने आज शिवजयंतीचा उत्सव इथे साजरा केलेला गेलेला आहे. तेव्हा मी माझ्या वतीने तसेच सिन्नर आगार सिन्नरच्या वतीने सर्व तमाम सिन्नरकरांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज शिवजन्मोत्सव सोहळा राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार सालाबादप्रमाणे यंदाही आपण शिवजयंती उत्सव शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करत आहेत आणि विशेषतः या सिन्नर नगरीमधील सर्व आपले सहकारी बंधुराज, सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्मान्य या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्याबद्दल मी तमाम कामगारांच्या वतीनं सर्वांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी शिवजयंतीच्या सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांनी आता का परिश्रम जे घेतले त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि तमाम सिन्नरवासियांना शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर आगारामध्ये दरवर्षीप्रमाणे शिवजयंती उत्सव हा अतिशय थाटामाटात आणि उत्साहवर्धक वातावरणात साजरा केला जातोय. सदर कार्यक्रमासाठी सिन्नर नगरीतील नगराध्यक्ष तसेच सगळे नगरसेवक हे उपस्थित होते. तसेच उदयभाऊ सांगळे, महामित्र दत्ताजी वायचळ हेही उपस्थित होते. त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. तसेच शिवाजी महाराजांकडनं काय प्रेरणा घ्यावी याबद्दल उपस्थित सगळे कर्मचारी तसेच सिन्नर नगरीतील ग्रामस्थ यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि हा सोहळा दरवर्षी सिन्नर आगारात साजरा केला जातो, अतिशय उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी तो साजरा झालेला आहे. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी माझ्या सिन्नर आगार प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवा.
आज राज्य परिवहन महामंडळातील सिन्नर आगार येथे शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न होत आहे. या मोठ्या कार्यक्रमासाठी सिन्नर नगरीचे प्रथम नागरिक, त्याचप्रमाणे सर्व विद्यमान नगरसेवक, सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील, सांस्कृतिक तसेच विचारवंत, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी विशेष करून आमच्या राप सिन्नर आगारातील सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांनीही सहभाग घेतला. प्रवासी देवतांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. खरं तर संपूर्ण जगात आणि हिंदुस्थानात आणि आपल्या या अखंड महाराष्ट्रामध्ये सर्वत्र शिवजयंती उत्सव अत्यंत थाटामाटात संपन्न होत आहे. मराठी मावळ्या या शिवरायांना या ठिकाणी प्रत्येकाने अभिवादन केलेलं आहे, मानाचा मुजरा केलेला आहे. सिन्नर आगाराकडनं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतो आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींचा सुद्धा यामध्ये सहभाग असतो आणि त्यानंतर या कार्यक्रमाचं एक गोड व्हावा म्हणून सर्वांना सुरुची वचन देण्याची व्यवस्था ही आगार प्रशासन आणि शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने केला जातो. पुनश्च एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना आमच्या महाराष्ट्र ST कामगार सेनेच्या वतीने, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या जन्मदिनी नतमस्तक होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.